नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 4, 5 आणि 6 जून 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त पूर्वमोसमी पावसाचा अंदाजा, मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. तर हवामान खात्याच्या माहितीनुसार 2 जून 2024ला मान्सूनने तमिळनाडू, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशाचा काही भाग व्यापून पूर्वेकडील राज्यामध्ये दाखल झाला आहे. सध्या मान्सून पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय असून दरम्यान हवामान खात्याच्या माहितीनुसार पुढील 2 ते 3 दिवसात मान्सून महाराष्ट्रामध्ये दाखल होण्याची शक्यता देखील हवामान खात्याने वर्तवली असून तापमानात घट होऊन उष्णतेपासून दिलासा मिळेल असाही अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तर पुढील 2 दिवस राज्यातील अनेक भागामध्ये मुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे. वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा अंदाज असणार आहे. यंदा वेळेआधीच मान्सून दाखल झाला आहे. केरळमध्ये 2 दिवसापूर्वी मान्सूनचे आगमन झाले. त्यानंतर आता 2 जून 2024ला मान्सूनची चांगली गती पकडली असून मोठा भाग व्यापला आहे. हवामान विभागाच्या माहितीनुसार सध्या मान्सूनच्या पावसासाठी अनुकूल वातावरण सक्रिय असून 6 जूनपर्यंत मान्सून तळ कोकणात देखील दाखल होईल असा अंदाज देखील वर्तवण्यात आला असून त्यानंतर तो संपूर्ण महाराष्ट्र व्यापणार आहे. तर सध्या वातावरणामध्ये मोठा बदल झाला असून पुढील 3 दिवसातही महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये पूर्वमोसमी पावसाची शक्यताही मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून सोबत वादळी वारे देखील बघायला मिळणार आहे. तर हा बदल अरबी समुद्राकडून येणारे बाष्पयुक्त वारे बंगालचा उपसागर तसेच भारताच्या बहुतांश भागामध्ये दाखल होत आहे. तसेच मान्सून पावसासाठी देखील पोषक वातावरण सक्रिय असल्यामुळे मान्सून लवकरच महाराष्ट्रामध्ये दाखल होण्याचा अंदाज देखील हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेला आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 4, 5, 6 जून 2024 या तारखेचा.
सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसामध्ये केरळ, कर्नाटक, गोवा या राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. तसेच तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि कर्नाटक राज्याचा काही परिसर मध्यम जोरदार पावसाचा अंदाज या बहुतांश ठिकाणी राहील. तसे भारताच्या पूर्व भागाकडे जोर कमी असून विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम, हैदराबाद, कांतमल, भुवनेश्वर या भागात ठिकठिकाणी पावसाचा अंदाज राहील. सर्वच भागात नाही, मध्यम तर काही भागात हलका पाऊस असून वादळी वारे देखील बघायला मिळणार आहे. तर पुढील 3 दिवसामध्ये महाराष्ट्र राज्यात पावसाचा अंदाजात दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, कोकण विभाग, मध्य महाराष्ट्र या भागात अधिक पावसाचा अंदाज असून उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा या भागातही मध्यम जोरदार पावसाचा अंदाजा वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा जबरदस्त राहील. जसे अल्रोना, पारसेम, अरस, बंडा, सावंतवाडी, वेंगुर्ला, महापन आसपासचा परिसर जबरदस्त पावसाचा अंदाजा वादळी वाऱ्यासह राहील. अंबोली, चांदगड, रामगड इथे जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर पारसेम, अल्रोना, बेडशी, पणजी, वास्को the Gama, Tixa, Algote, Castle Rock, Madgaon, Kuchcode या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसे उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, पोंडा, कणकवली, राधानगरी, वायगणी, पोईप कासल किनारपट्टीचा परिसर मुसळधार पावसाचा अंदाज या भागात असणार आहे. तसे कोल्हापूर जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये आजरा, नेसरी, आटदाला इथे जोरदार पावसाचा अंदाज राहील. निपाणी, जैनवाडी, मुरगुड, राधानगरी, बिद्री येथे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये खारेपाटण, गगनबावडा, रायपटण, राजापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर कोल्हापूर जिल्ह्याकडे परोळा, संगळूर, कोल्हापूर, इचलकरंजी, किनीकोडाली, अष्टा, मलकापूर, कुकुर्लाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे वडापेठ, पूर्णगड, लांजा, बेलकर, सकरपा, संगमेश्वर मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीकडे रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, हेदवी, गुहागर या भागात मध्यम स्वरूपात असून तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच सांगली जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून तासगाव, अष्टा, रामपूर, पलूस, नरसिंहपूर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. देसिंग, कोची, दागलपूर, जळकाटी, किरंगी, बिलर, कानामडी, अडाली, तेलसंग या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. शिरगोपी, कोडाचिलाई मध्यम स्वरूपात राहील. मुसळधार पावसाची शक्यताही रायबाग, हिडकल तसेच गोकाक, अलकांगीला मुसळधार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसामध्ये सांगली जिल्ह्याच्या दक्षिण भागात बघायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्यात नरसिंहपूर, रामपूर, विटा, कराड, कडेगाव येथे जोरदार पावसाचा अंदाज राहील. मायणी, पुसवली, औंध, बडू, चिनंदाल, दहिवाडी जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोयना, पटण, अरळ, अरवाडे, लोटे, चिपळूण, वसटोपट मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज या बहुतांश ठिकाणी राहील. किनारपट्टीकडे मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. हेदवी, गुहागर, मारगाव, तांबे, दहागाव, दापोली, खेड, लोटे, सागदेव, वसोटपोट मध्यम स्वरूपात राहील. पाजपंढरी, कलसीत, मंदनगर, श्रीवर्धनलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. मेढा, उडाले इथे मध्यम स्वरूपात राहील. महाबळेश्वर, रावडी, भोर, शिरवळ, महाड, वर्धन, गोरेगावलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. तसे लोणार, नांदल, फलटण, बराड, अद्राकी, मोल, दिक्सल, देहुरा, निंदाल, दहिवाडी इथे मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. पुसेवली, औंध आणि मायणीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. सोलापूर जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून गेडी, चिनके आणि आटपाडी दिगाची मध्यम स्वरूपात राहील. बेलापूर, भालवानी, म्हसवड, पंढरपूर, मंगळवेढा, खर्डी इथे मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. क्रुळ, बिलाटी, मंगरुळी, मंद्रुप मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटगरी, उमरगा, तुगाव, उज्जैन, घोटाला मुसळधार पावसाचा अंदाज या बहुतांश परिसरात राहील. वडोला, तांदवडीलाही मध्यम स्वरूपात राहील. वैरभंग, पाणेगाव, बार्शी इकडे मध्यम स्वरूपात राहील. वांगी, केरण, करमाळा, खोंडेसेस, भिगवण, केटरूर, भिगवण रोड, राशीनलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये जळगाव, मिरजगाव, जामखेड, काडाष्टीलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. आणि राळेगाव, सुरेगाव, अहिल्यानगर, कुडगाव, धनगरवाडी, टाकळीढोकेश्वर, आले आणि अळकोटी इकडे मध्यम स्वरूपात राहील. भगूर पातळीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. घोडेगाव, माका, बनास, नेवासा, दहेगावने, बक्तापूर हलक्या सरींचा अंदाज राहील. राहुरी, देवळी, प्रवरा, श्रीरामपूर, तालिकाबन, आश्वी, लोणी, शिर्डी, पुलतांबा, कोपरगावला बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा जुन्नर, ओतूर, गरवाडीमधलाही मध्यम स्वरूपात राहील आणि नारायणगाव, मनसरवाडालाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कसमत, शिंदे, चाकण, आळंदी, पुनावले, वाघोली जोरदार पावसाचा अंदाज पुणे जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. लोणी, काळभोर, पुणे, सुसगाव, दायरी, शिवापूर, सासवड, जेजुरी, खेटवले येथे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. जेजुरी मार्गावलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये ब्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, सौंदगर, शिरगाव, कळवण, आंबे, नागोठाणा इथे जोरदार पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्याकडे किनारपट्टीकडे मध्यम हलका राहील. जसे चोंडी, अलिबाग, पेंझारी या भागात पेण, शिरोळ, खोपोली, कसमतलाही मध्यम जोरदार स्वरूपात राहील. कर्जत, कुसर, पेठ, नरेल तसेच मुरबाड, बदलापूर, ठाणे, कल्याण डोंबिवली, मीरा भाईंदर, ओमवाडी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज या बहुतांश ठिकाणी वादळी वाऱ्यासह राहील. खडवाली, क्षेनवा, शहापूर, खोटाले, खर्डी, वैशाला, सम्राटगुंडा इथे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. उंबरपाडा, पिलवी तसेच पालघर जिल्ह्याचा किनारपट्टीचा परिसर इकडे हलका मध्यम राहील. पालघर, बोईसर, बाणेगाव या भागात हलका पाऊस राहील. गोडमाल, वाडा, परळी, जोवर, मोखाडा, त्र्यंबक, खोडाला इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. इगतपुरी, आंबेवाडी, सम्राटगुंडा आसपासचा परिसर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये तिरडे, डुबरे, सिन्नर, निमगाव, सिन्नर आणि नागपूर, लासलगाव, पाटोदा या भागात हलका मध्यम पाऊस राहील. लाडाची अरसुल, शेवगा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. वणी, डोडंबे इथे मध्यम स्वरूपात राहील.
देवळा, कळवण, ओझरलाई जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. नांदगाव, मनमाड तसेच बारम, तालवड, येवला या भागात हलका मध्यम पाऊस वादळी वाऱ्यासह राहील. मालेगाव, अंजंग, निमशिवडी, नामपूर, औटी, ताराबादलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याकडे पावसाचा जोर कमी बघायला मिळणार आहे. जसे साक्री, लगतचा परिसर, ब्याट, चिंचखेड, कुसुंबे, चिंचवड, दिवी, दुसाने, टिटाणे, पानेगाव, विसरवाडी, नवापूर या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. उत्तरेकडे अंशतः ढगाळ स्थिती राहील. धुळे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज धुळे, अंजंग, बाबरे, कुसुंबे इकडे हलक्या सरींचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याच्या उत्तरेकडे अंशतः ढगाळ वातावरण राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, यावल, धरणगाव, एरंडा हलक्या सरींचा अंदाज राहील. जामनेर, भोवड, वडगाव, पचरा, पौर, जामनेरला मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये अंबला, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री, विरामगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. एलगुफा, फुलंब्री, श्री छत्रपती संभाजीनगर, काचूड, पाचूड, लिंबेजळगाव, गंगापूर, वैजापूरला हलक्या मध्यम पावसाचा अंदाज असून बऱ्याच ठिकाणी काही भागात जोरदार पावसाचा अंदाज देखील अचानक बघायला मिळणार आहे. अमरापूर, हंसापूर, बालमटाकलीलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे दक्षिण भागात मंगळूर, रामशेखोशोटा, आष्टीला जोरदार स्वरूपात राहील. तानवाडी, पानवाडी, अंबड, काचूड, पाचूड इकडे वादळी वारे जोरदार राहील. पावसाची शक्यताही मध्यम हलक्या स्वरूपात बघायला मिळणार आहे. देऊळगाव राजा येथे मध्यम स्वरूपात राहील. हंसाबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंटा जोरदार पावसाचा अंदाज हा जालना जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. बीड जिल्ह्याकडे बीड, गेवराई, उमापूर या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठ, परळी, अंबेजोगाई, धारूर, केज, घाटनांदुरा इथे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. यलम, चौसाळा, जामखेड, काडा, आष्टी, पाटोदा, खर्डा इथे जोरदार पावसाचा अंदाज राहील. धाराशिवकडे जोर वाढलेला असून कळंब, मासा, तारकेट, बोंब, पातूर, खर्डा इथे जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. एटशी, पेठ, कामेगाव, वेरबंग, पाणेगाव, बार्शी, वडोला, तांदवाडी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नळदुर्ग, हुर्टीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून भाटंजी, किल्लणी, निलंगणा जोरदार पावसाचा अंदाज राहील. खिंतोट, औसा, घाटेगाव, लातूर, रैनापूर, बर्डापूर, लातूर रोड आसपासचा परिसर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. औराद हलसी, भालकी, बिदरलाई मध्यम जोरदार स्वरूपात राहील. उदगीर, मुरकी, रावणकोला, वडमुजुक, जळकोट, मुखेडलाई जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. आणि परभणी जिल्ह्याकडे नरशी, कवठा, लोहा, बुजुकलाई मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. गंगाखेड, पालमला मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरीबोरी, जिंतूर, परतूर, सेलू, आष्टीलाई मध्यम जोरदार पावसाचा अंदाज विजांच्या कडकडाटासह राहील. नांदेड वगला या जिल्ह्याकडे नांदेड वगला, मुखेड, पेटोंबरी, खोंडलवाडी, धर्माबादलाई मध्यम स्वरूपात राहील. दक्षिण पूर्व भागात जोर कमी राहील. तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोचुंदी हलका मध्यम राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध इथे हलका मध्यम राहील. इनापूर, महागाव, मावलाई हलक्या सरींचा अंदाज आहे.
वाशिम जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून वाशिम, रिथाट, मालेगाव, परतूर, महसूल, मंगळपेठ, कर्जना, खेडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेहकर, डोंगाव मुसळधार पावसाचा अंदाज राहील. घाटबोरी, खुदनापूर, अहमदपूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. चिखली, खेलवड, बुलढाणा, मोटाला, पिंपरी गवाली, बाबरगाव, देगी, नांदुर्णा, मलकापूर आणि जामनेर, भोरलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मुक्ताईनगर आसपासचा परिसर हलक्या सरींचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे उत्तर भागात अलेवाडी, हिरवाखेड, जळगाव जमत, पलसी, तेलरा, मासराखेड, अंद्रुणा, पातोडा हलक्या सरींचा अंदाज राहील. खामगाव, शेगावलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. बाळापूर, गोरेगाव, अकोला, बोरगाव, मंजुलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अकोट, अंजनगाव, अचलपूर तसेच चिखलदरा, रिसालदारणी इकडे हलक्या मध्यम सरींचा अंदाज राहील. तसेच अमरावती, बडनेरा, मोझारी, चांदूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. तळेगाव, आष्टी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. आणि यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता नेर, लाटके, दारव्हा हलका मध्यम राहील. या बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. रुई, जवई आणि द्याणे, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा हलका मध्यम पाऊस राहील. पांढरकवडा, घाटंजी, करंजी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज या भागात राहील. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, हिंगणघाट, वर्धा, तुळजापूरलाही बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. अरवीला जोरदार स्वरूपात राहील. वडोणा, लाडगड, बोरीकोकाटे इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, हिंगणा, डोरली, कमलेश्वर हलका राहील आणि उमरी, सावनेर, बडेगाव, बिचवा, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. कामठी, बार्शी, धर्मपुरी आणि वनेरा, घोटीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. भंडारा जिल्ह्यात उत्तर भागात भंडारा, वर्धी, धर्मपुरी, असोली, कंधारी, अकोला, घोटी इकडे हलक्या मध्यम सरींचा अंदाज आहे. दक्षिणेकडे जोर कमी राहील. लखनी, साकोली, संग्राणी, अडायल, गोतंगाव, उमरेड, पावणी, भिवापूर हलक्या मध्यम सरींचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा तिरोडा, सांगझरी, गोंदिया, गोरेगाव, लांजी, रांजीगावला हलक्या सरींचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. आणि चंद्रपूर जिल्ह्याकडे आणि गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा देसिंग, दिगोरी, अरमोरी, कुरखेडा, बलिटोला हलका मध्यम पाऊस राहील. चिरमुरा, नाटी चौक आणि धनोरा, मुरमगावलाही हलका मध्यम राहील. वलनी, सिंदेवाहीलाही हलक्या सरींचा अंदाज आहे. गडचिरोली, मनसावलीलाही मध्यम स्वरूपात राहील. आष्टी, मलचिरा, एटापल्ली, कापसी, पंकजनूरलाही हलक्या सरींचा अंदाज राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे बर्लापूर, गजवाली मध्यम स्वरूपात राहील. चंद्रपूर, घुग्घुस रोड, भद्रावती, मोरली, कोटवाडा, चारकोपिके, चिमूर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळू शकतो. तसेच दक्षिणेकडे जोर कमी राहील. जसे सोनापूर, शिरपूर, केडगावला हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. आणि तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा.